सध्या रत्नागिरी जिल्ह्यासह कोकणात सर्वत्र शिमगोत्सवाची धूम सुरू आहे. ग्रामदैवतांच्या पालख्या आता भाविकांच्या घरोघरी भेटीला जात आहेत. लांजा तालुक्यातल्या आगवे गावची ग्रामदेवता जुगाई देवीची पालखी धुलिवंदनाच्या आदल्या दिवशी म्हणजे 13 मार्चला रत्नागिरीतल्या भक्तांच्या भेटीसाठी आली होती. रत्नागिरी शहरातल्या खडपे वठार परिसरात ही पालखी गावकऱ्यांनी भक्तांच्या घरी दर्शनासाठी नेली. या परिसरातल्याच रहिवासी असलेल्या मीनाक्षी कदम यांच्या घरी या पालखीचं वाजत गाजत स्वागत झालं. पण या स्वागतावेळी औत्सुक्याचा विषय ठरला तो म्हणजे राणा फेटा म्हणून स्वतःचा ब्रँड उदयास आणणारे रत्नागिरीतले महेश बने यांच्या हस्तकौशल्यातून साकारलेला 30 मीटर लांब कापडापासून तयार केलेला जम्बो फेटा. हा जम्बो फेटा कदम कुटुंबियांच्या वतीने या पालखीला मानाचा फेटा म्हणून प्रदान केला. हा फेटा उपस्थित अनेकांचं आकर्षण ठरला. याविषयी माहिती देताना मीनाक्षी कदम म्हणाल्या,
परंपरा तरी आहे की 100 वर्षापूर्वीपासून ही पालखी आज आमची आमच्याकडे पूर्ण गावात आणि आमच्याकडे येते. आमची ही आगवेकरण जी आहे ही आमची नवसाला पावणारी आणि आजपर्यंत आमच्या हाके शब्देला उभी राहणारी अशी ही आमची दैवत आहे. आणि या आमच्या आगवेकरणीमुळे आज आम्ही जे काही आहोत ही आमची आज आगवेकरीण आहे म्हणून आम्ही आहोत. आणि आमचा या ह्याच्यावर माझी बहीण अनिता कदम हिच्या स्मरणार्थ आणि माझे वडील लक्ष्मीकांत भिवा कदम यांच्या स्मरणार्थ आम्ही हा मानाचा फेटा आज आमचं हे सलग दुसरं वर्ष आहे. आणि आम्ही आमचे हे सगळे गावकरी बंधू भगिनी आणि आमचे हे सगळे गावातील आमचे आप्तेष्ट मंडळी, माझा भाऊ राजेश कदम, मुलगी गार्गी हवालदार आणि आमचा हा सर्व कदम हवालदार सगळा परिवार मिळून आम्ही हा सगळा उत्सव साजरा करतो. आणि आमच्या या आगवेकरणीचा जेवढा जास्तीत जास्त आमच्याकडून जेवढी सेवा होईल एवढा करण्याचा आमचा प्रयत्न असतो. आणि कारण जे काही आज आम्ही आहोत ही आमच्या आज या आगवेकरणीची कृपा आहे, म्हणून आज आमचं सगळं जे काही आहे ही तिचीच कृपा.